कमळ हे बुद्धाचे शुद्ध आणि ज्ञानाचे प्रतीक आहे, प्रबोधनकार पराग जाधव. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. बौद्ध धम्मात कमळ महत्त्वपूर्ण प्रतिकात्मकता धारण करते, जे धम्माच्या काही मुख्य सिद्धांताचे प्रतिनिधित्व आहे. कमळ हे आत्मज्ञानाच्या प्रवासासाठी रूपक आहे, चिखल जीवनातील दुःख आणि आव्हाने दर्शविते आणि फूल आध्यात्मिक परिपूर्णतेच्या प्राप्तीचे प्रतीक आहे. कमळ तथागत बुद्धांशी संबंधित आहे. फुलाला बुद्धाच्या शुद्ध आणि ज्ञानी मनाचे प्रतीक आहे. पांढरे कमळ शुद्धता, गुलाबी रंगाचे कमळ बुद्धाची करुणा आणि प्रेमाचे प्रतीक, तर लाल रंगाचे कमळ उत्कटपणा आणि हृदयाच्या शुद्धतेचे प्रतीक, तसेच पिवळे कमळ हे आत्मिक प्रेरणा आणि ज्ञानाचे प्रतीक आहे, असे प्रबोधनकार पराग जाधव यांनी बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा माणगावच्या विद्यमाने अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन माणगाव येथे नियोजित केलेल्या अकराव्या पुष्पाचे मालिकेत वर्षावास कार्यक्रमात भगवान बुद्धांना कमळाच्या फुलावर का बसवितात या महत्त्वाच्या विषयावर जाधवांनी उपस्थित उपासकांना आपल्या मंगलवाणीतून प्रबोधित केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे यांना भूषविले होते. तसेच तालुका सचिव आर डी साळवी, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट नरेश जाधव, उपचिटणीस रणजित मोहिते, शाखा क्रमांक सहा सचिव अरविंद मोरे, शाखा क्रमांक एकचे सचिव विनोद मोरे, खजिनदार रुपेश जाधव, सहसचिव प्रकाश मोरे, शाखा क्रमांक पाचचे अध्यक्ष विवेक जाधव, उपाध्यक्ष राजू कासारे, प्रबोधनकार रुपेश गमरे, ज्येष्ठ समाजसेवक महेंद्र गायकवाड, शाखा क्रमांक आठ अध्यक्ष संदेश साळवी, महेंद्र पवार, दिलीप मोरे आदी मान्यवर तसेच बहुसंख्येने उपासक उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.